आत्ता लगा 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 लगा, जवळजवळ हजारो पोलीस आणि लाखो माणसं अक्षरशः रस्त्यावर उतरली. कोण घरावर गेलंय, कोण बिल्डिंग वर गेलंय, कोण तर चक्क झाडावर चढली ती. पण नक्कीच झालंय तरी काय? तर रामराम मंडळी, मी तुमचा ब्लॉगर ऋषा. आज होता दसरा. घरातल्या सगळ्या गाड्या आणि हत्यारं पुजून गेलो सिद्धनाथाच्या पाया पडाय. कुठला बी सण असू द्या, सिद्धनाथ जोगेश्वरी मातेचे दर्शन घ्यायला आम्ही जातो म्हणजे जातो. तेवढ्यात आपलं फॅन भेटलं. तिथनं आपल्या महालक्ष्मीत सीएनजी भरला आणि डायरेक्ट निघालो विट्याला, कारण दरवर्षी दसऱ्याला विट्यामध्ये रेवण सिद्धाच्या पालख्यांच्या शर्यती असते त्या. आणि त्या शर्यती मूळ स्थान सुळेवाडी आणि विटा ह्यांच्यामध्ये होते. आणि शर्यती एवढ्या डेंजर असतात की त्या दाबादाबी, चेंगरा चेंगरी सगळं होतंय. त्यामुळे ह्यावेळेस पोलिसांचा कडक बंदोबस्त आणि कारवाईची भीती, त्यामुळे मारामारी, पालख्यांची दाबादाबी असं काहीच झालं नाही. नाहीतर पहिलं येण्यासाठी एकमेकांच्या पालख्या अडवल्या जाते, त्या दाबल्या जाते. आणि सगळ्यात शेवटी यावेळेस मूळ स्थान सुळेवाडीच्या पालखी विजेती ठरली. आणि त्याच्यानंतर सगळ्या पालख्या मुख्य शर्यतीनंतर शिलंगण मैदानावर येते त्या. आणि शिलंगण मैदानावर येऊन सोनं लुटून विट्याचं सगळं पब्लिक एकमेकांना सोनं वाटते ते.